पाऊलखुणांचा मागोवा. लेखक बालाजी भाऊसाहेब धनवे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझ्या बकेट लिस्टमधली एक इच्छा परवा पूर्ण झाली. या गोष्टीची आस मी कित्येक दिवसांपासून मनी जपली होती, ती एकदाची पूर्ण झाली. सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पाऊलखुणांचा मागोवा घेणं. हो, सुभेदार ज्या वाटेनं गेले त्या वाटेची पायधूळ मस्तकी लावणं. या अवघड पायवाटेनं उरी जपलेला इतिहास तिच्याकडूनच समजून घेणं. 4 फेब्रुवारी 1670, माघ वद्य नवमी, शके 1592, शुक्रवारची ती रात्र. आपल्या राजाची, दोस्ताची, शिवबाची हौस पुरी करण्यासाठी तानाजी सुभेदार कोंढाण्याच्या मोहिमेवर निघाले. महाराजांची इच्छा झाली की गड कोंढाणा स्वराज्यात हवा. महाराजांनी शब्द टाकला, कोण घेईल कोंढाणा? राजाचा शब्द तो असा वाया जातोय होय? तेवढ्याच ताकदीचा गडी उभा राहिला. दोस्तच त्यो, अगदी लहानपणापासूनचा. महाराजांचा शब्द त्यांना अलगद झेलला. घरचं लगीन कार्य बाजूला सारून हौसनं बोलला, महाराज म्या घेतो कोंढाणा. सुभेदार तानाजी मालुसरे यांनी ही कामगिरी महाराजांकडून हक्कानं मागून घेतली. तोच इतिहास, तीच अमरगाथा समजून घेण्यासाठी हा ट्रेक करायचा असं मनोमन ठरवलं होतं आणि परवा तेच प्रत्यक्षात उतरलं. पहाटे 3ला उठून आवरून सिंहगडाची वाट धरली. सारे सवंगडी जमा झाले. किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगड. जसं नाव तसाच गड, अगदी सिंहासारखाच. तसाच आयाळ फुलवून डौलात उभा. कोंढाणा म्हणजे ऐरागैऱ्याचं काम नव्हे. शाहीर तर वर्णन करताना म्हणतात, कोंढाणा घेण्यासाठी जे गेले पुढारा ते नाही आले माघारा. असा चिरेबंदी सुरक्षिततेचा बलाढ्य किल्ला. खानापूरहून पुढं थोरातवाडीतून चढाईला सुरुवात केली. गड आणि गडाची अभेद्य दुर्गमता अशी अंगावर येणारी, पाहता क्षणीच मनाचा आणि अंगाचाही थरकाप उडवणारी. आमच्या टीमचं नेतृत्व करणारा गडीही असा चिरेबंदी शिस्तीचा, सह्याद्रीला मिठी मारणारा, असा चिवट की जणू घोरपडच. दिलीप दादा. रानावनात रमणारे आणि निसर्ग आणि त्याच्या खाचाखुडी जिभेवर मिरवणारे जाणते सल्लागार आदरणीय शेडबाळे सर.
साहेबराव आणि शिवाजीराव ही जोडगोळी तर सह्याद्रीतील हरेक डोंगर रांग अंगी भिनवलेले. विद्यार्थी तसा मीच. आम्ही 5 जणांनी गडाच्या पायाला स्पर्श करून मोहीम सुरू केली. पहाटेच्या किंचित बोचऱ्या वाऱ्यासोबत आम्ही गडाला आलिंगन घातलं. गडानंही मोठ्या कौतुकानं आमचं स्वागत केलं. बॅटरीच्या उजेडात केवळ पायवाटच दिसत होती. आजूबाजूच्या भिवणाऱ्या दऱ्या डोळ्याआड होत्या. तासाभराच्या चालीनं आम्ही कोळ्याच्या मेटावर आलो. शिवकालातल्या खंडोजी पाटलांचं हे मेटे. यांच्याच साथीनं सुभेदारांनी गडाची दुखरी नस पकडलेली. त्याच खंडोजी कोळी पाटील मेटकऱ्यांच्या आजच्या वंशजाच्या दारातच आलो. हळी दिली तसं सुरेशराव दिमतीला हजर. मायेनं आणि जिव्हाळ्यानं बनवलेला गडद चहा स्टीलच्या पेल्यातून फुरक्या मारून पिला तसं नवी तरतरी आली. मेटावरच्या लक्ष्मी आईचं दर्शन घेतलं. इथंच माथा टेकून सुभेदारांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी आईचा आशीर्वाद मस्तकी घेतला असेल. राजाच्या हौसेसाठी आलोय, आमच्या पदरात यश घाल असं म्हणून आईला साकडंही घातलं असेल. जवळच्या पाण्याच्या टाक्यावर जाऊन बॅगेतल्या बाटल्या भरून घेतल्या. याच टाक्यावर म्हणे आजही वाघ पाणी प्यायला येतात. हो, वाघच. खूप वर्षापूर्वी हे आले होते. एक नव्हे 500 वाघ आले होते. याच टाक्यातील पाणी सुभेदार आणि त्यांचे सवंगडे प्याले असतील. पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबात स्वतःचं रूप पाहून त्यांना अहंकारही झाला असेल. अहंकारच म्हणायचा. महाराजांनी या मोहिमेचा मान आपल्या पदरात घातला याचाच अहंकार. राजाची सेवा करायला मिळावी म्हणून वाट पाहणाऱ्या मावळ्यांना ही मोठी संधी होती. आता इथून पुढची चढण अशी अंगावर येणारी. पूर्व दिशा उजळून आलेली. चांगलंच फटफटलेलं. डोंगराच्या काळ्या कडावर भगवी रेषा उमटलेली. अंगातलं पाणी घामावाटे मोकळी वाट शोधून सुसाट निघालेलं. वैशाखाचा धगाटा जाणवू लागलेला. माघ वद्य नवमीला सुभेदारांनी रात्रीची वेळ निवडलेली. अशा कामाला रातच बरी, नाहीतरी वाघ रात्रीच बाहेर पडतो. सुभेदार त्या 500 जीवलगांसह कड्याच्या पायथ्याला आलेले. भोवताली दाट किर्र झाडी. संगतीला लहान भाऊ सूर्याजी, जणू धाकला तानाजीच. वडीलकीच्या अनुभवाचा धाक दाखवणारे शेलार मामा आणि जेधे देशमुखांकडचे सुभेदारावरून जीव ओवाळून टाकणारे 500 जीवलग सवंगडी.
कडा अगदी ताठ उभा, यमराजाच्या पाठीसारखा. यमाच्या पाठीवरूनच मोहरं जायचं. आम्ही कड्याची दुर्गमता नजरेत साठवली आणि जराशा डाव्या बाजूनं कलावंतिणीच्या बुरुजाकडून आगेकूच आरंभली. कित्येक अवघड वळणं आणि जिकिरीची चढाई पुरी करून वरती आलो. त्याकाळी इकडच्या बाजूने पहारे असल्यामुळं सुभेदारासनी हे शक्य नव्हतं, पण आम्हाला हा अडसर नव्हता म्हणून आम्ही सहजासहजी वरती आलो. गडावर पहिलं पाऊल ठेवलं, पण मन समाधानी नव्हतं. सुभेदारांच्या पाऊलखुणा शोधण्याचं स्वप्न सत्यात आलं नव्हतं. गड जिंकल्याचा आनंद होता, पण मनी एक रुखरुख होती. काहीशा नाराजीनंच मी आमच्या म्होरक्याकडं पाहिलं आणि त्यासरशी माझ्या मनाची व्यथा त्यांना समजली. सोबतच्या सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी डोणागिरीच्या त्या अवघड कड्यावरून उतरण्याची तयारी सुरू केली. ज्या वाटेनं सुभेदार आणि त्यांचे सवंगडी आले त्याच वाटेनं खाली उतरायचं. कडा काय थोडा तितका होता का? जवळपास 250 ते 300 फुटाचा सरळ सोट कातीव कडा. या मार्गानं कोणी वर येऊ म्हटलं तर ते शक्य नव्हतं. ते फक्त सुसाट वाहणाऱ्या वाऱ्याला शक्य होतं. तरीही सुभेदार या वाटेनं वरती आले. याला अंगी वाघाचं बळ आणि मनी चिरेबंदी निष्ठा हवी. सतीच्या पुण्याईची आणि सावित्रीच्या कठोर व्रताची ही माणसं एवढा अवघड कडा चढून वरती आलेली. तो कडा, तीच वाट आता आम्हाला उतरून जायची होती. तयारी सुरू केली. दोर खाली सोडला. आता या दोराच्या मागावरूनच खाली जायचं. जायचं कसं? तसंच वानरावाने. दोर खाली सोडले. सर्व तयारी पूर्ण झाली. गडावर आलेली काही हौशी पर्यटक मंडळी आमचं हे अप्रूप निहाळत होती. पहिलं पाऊल शिवाजीरावांनी घातलं. महाराजांचं आणि सुभेदाराचं नाव घेऊन त्यांनी दोराला हात घातला. सरसर सरसर खाली उतरू लागले. डोळे गरगर फिरावे तितकी गडाची उंची आणि दरीची खोली. कड्याची दुर्गमता आणि कातळपणा तर असा की वरून तेल सोडलं तर खाली खुशाल बुदलीत गोळा होईल असा कातळपणा आणि गुळगुळीतपणा. मला खुणेनंच आदेश मिळाला की आता उतरा. वेळ परीक्षेची होती. एकीकडं सुभेदारांचा इतिहास अनुभवण्याची उर्मी, तर दुसरीकडं सुरक्षित भविष्य. एकीकडं इतिहासाच्या पानावरची ओळ न ओळ अनुभवण्याची मनाची हौस, तर दुसरीकडं स्वतःच्या कित्येक जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांची जाणीव. पण कौल मिळाला शिवचरित्र अनुभवण्याच्या उर्मीला, इतिहास समजून घेण्याच्या हौसेला. महाराजांचा, सुभेदारांचा आणि त्या 500 मावळ्यांचा जयघोष केला आणि वेगळीच ऊर्जा नसानसातून वाहू लागली.
कडा उतरायला सुरुवात केली. पहिला काहीसा उतार सहजगत्या पार केला आणि सुरू झाला कातळ कड्यावरचा जीवघेणा प्रवास. खाली पाहावं तर डोळे गरगरावे अशी खोली आणि वरती पाहावं तर सरळ सोट काळा कभिन्न कडा. बांधलेल्या दोरखंडाने मी सुरक्षित होतो, पण अशा कड्यावरून उतरताना एखाद्या ठिकाणी एखादं विषारी लांबतं जनावर आलं तर, कड्याच्या कपारीत असणाऱ्या आग्या मोहळाच्या माशा उठल्या तर अवघडच होतं, अवघडच होतं. पण मनी वसणाऱ्या शिवप्रभूंच्या निष्ठेसमोर हे सगळं किरकोळच होतं. बराच उतार उतरून मी खाली आलो होतो. समोर कड्याची कातळ भिंत होती आणि मनी सुभेदारांच्या त्या रात्रीच्या पराक्रमाचं शिवभारत फुलत होतं. मोहीम प्रमुखाची सूचना होती की हाताचा दोर आणि कड्याला लावलेले पाय सोडायचे नाहीत. पण त्या रात्रीचा सह्याद्रीच्या लेकरांचा पराक्रम मनी निनादत होता. इथंच कुठंतरी शेलार मामांचे हात लागले असतील. इथंच कुठंतरी सूर्याजी कड्याच्या कपारीत हात घालून वरती चढले असतील. शिवाजी राजावरून जीव ओवाळून टाकणाऱ्या त्या राकट मावळ्यांच्या अंगावरचा घाम इथं कुठंतरी सांडला असेल आणि इथंच कुठंतरी सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पायाचा पवित्र स्पर्श त्या कातळकड्याला झाला असेल. अंगचा राकटपणा सोडून तो सह्याद्रीचा सिंहगडाचा कडा शहारला असेल. त्याच्या उरामध्ये कालवाकालव झाली असेल. आज त्याच्या अंगावरून शिवबाचं स्वप्न पुरी करणारी 500 वेडी माणसं जीवाचं मोल देऊन राजाच्या स्वराज्याच्या हौसेखातर स्वतःचं आयुष्य पणाला लावत होती. त्या निर्जीव कड्याला सुभेदारांमुळं चिरंजीवित्व मिळणार होतं. सुभेदारांचा पाय इथंच लागला असेल का? शेलार मामाचा हात इथंच लागला असेल का? मोहीम प्रमुखाची सूचना नजरेआड करून मी पाय खाली घेतले. हातातले मिटॉन म्हणजे ग्लोव्ज काढले. त्या कातळ कड्याला दोन्ही हातांना स्पर्श केला. त्या कड्यावरची सुभेदारांची पायधूळ मस्तकी लावली. खंडोबाच्या भंडाऱ्याची आणि विठोबाच्या बुक्क्याची पवित्रता मला जाणवली. ओठ टेकवून त्या तापल्या कड्याचं चुंबनच घेतलं. अंगभर सणसणून काटा आला. जीवित धन्य झालं. अजून काय हवंय? अचानक मी खूप श्रीमंत झाल्याची जाणीव मला झाली. माझ्यानंतर एका पाठोपाठ एक असे सगळेजण खाली उतरले. एक कामगिरी पूर्ण झाली, एक स्वप्न पूर्ण झालं. आता दुसरी कामगिरी. हौस झाली, आता कर्तव्य. शेडबाळे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गडाच्या कड्याच्या पायथ्याला आणि गडवाटेवरती पडलेल्या पाण्याच्या प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करू लागलो. सोबत मुद्दामहून आणलेल्या गोण्यात त्या प्लास्टिकच्या बाटल्या भरून घेतल्या. जवळची गोणी संपली, पण प्लास्टिकचा हा राक्षस नाही आवरता आला.
आता कड्याच्या उजव्या अंगानं सोबत प्लास्टिक बाटल्यांच्या गोण्या घेऊन चढण चढून वरती आलो. दम लागला होता, पण कर्तव्यपूर्तीचा आनंद चेहऱ्यावर होता. प्लास्टिक बाटल्यांची योग्य जागी विल्हेवाट लावून सुभेदारांच्या समाधीस्थळाजवळ आलो. धिप्पाड शरीराच्या आणि तेवढ्याच धिप्पाड काळजाच्या सुभेदारांची हसतमुख मूर्ती समोर उभी होती. घरातलं मुलाचं लग्न अर्ध्यावर सोडून राजाची हौस पुरी कराया सुभेदार गडावर चालून गेले आणि धारातीर्थी पडले. सुभेदारांचं रक्त इथंच सांडलं असेल. सुभेदारांचं निर्जीव कलेवर मांडीवर घेऊन महाराज इथंच बसले असतील. चार पातशहा वाकवणारा तो राजा आपल्या मित्रासाठी, दोस्तासाठी कष्टी झाला असेल. महाराजांच्या डोळ्यातली आसवं इथंच सांडली असतील का? तान्ह्याच्या आठवणीनं राजे व्याकुळ झाले असतील. आपल्यासाठी आपल्या राजाच्या डोळ्यात पाणी आलंय हे पाहून स्वर्गाच्या वाटेवरच्या तान्ह्याला गर्वच झाला असेल. एका सामान्य शेतकऱ्याच्या पोरासाठी स्वराज्य निर्माता राजा डोळ्यात पाणी आणतोय. तानाजी सुभेदारांच्या सवंगड्यांची छाती उगाच फुगली असेल. याच मातीत सुभेदारांचं, त्यांच्या सवंगड्यांचं रक्त आणि महाराजांचे अश्रू मिसळले असतील. तिला डोकं टेकून प्रणाम केला. सिंहासारख्या सुभेदारांचा आणि सिंहगडाचा निरोप घेतला. चा मागोवा. एक अनुभव कथन आत्ताच आपण ऐकलं. लेखक Balaji Bhausaheb Dhanwe. Mobile number 8975889797. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.